वेज आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन अहमदनगर जिल्ह्यातून दोन वर्षाकरता हद्दपार करण्यात आलेला व सराईत गु गुन्हेगारी करणारा राकेश शिंदे राहणार आंधळे रो हाऊसिंग सोसायटी देवी मंदिराच्या पाठीमागे केडगाव तालुका जिल्हा अहमदनगर हा केडगाव देवी परिसरात केडगाव इथं फिरत असल्याबाबत पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गोपनीय माहिती मिळाली त्यांनी तत्काळ गुण्हेोध पथकाचे अंमलदारांना बोलावून सदर इसमाबाबत माहिती दिली तेव्हा तात्काळ गुन्हे पथकाचे अंमलदारांनी केडगाव देवी केडगाव परिसरात जाऊन त्यांचा शोध घेतला व त्याला ताब्यात घेऊन जेरबंद केले राकेश सुरेश शिंदे यांच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल आहेत सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश होला अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे गुणेशोध पथकाचे पोलीस हेड कॉन्स्टेबल ए पी इनामदार महिला पोलीस नाईक संगीता बडे कांबळे पोलीस कॉन्स्टेबल दीपक रोहकले तानाजी पवार सत्यजित शिंदे सूरज कदम सुजय हिवाळे अनूप झाडबुक्के सचिन लोळगे राहुल मासाळकर यांनी केली आहे पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशा सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर